नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, आपण काल एक व्हिडिओ बनवला होता की दोन हजार चोवीसचा जो काही खरीप पीक विमा आहे तो कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झाला आणि कुठल्या जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. तर त्यावर बहुतेक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आल्या आणि शेतकरी विचारायला लागले की या जिल्ह्याचा अपडेट कधी येईल, त्या जिल्ह्याचा कधी येईल. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तर आपण सांगितलं होतं की वाशिममध्ये वाटप सुरू झालंय, <coughs> बुलढाण्यामध्ये देखील वाटप सुरू झालंय आणि जे काही सोलापूरमध्ये देखील पोस्ट हार्वेस्टरचा हा पीक विमा वाटप सुरू होत आहे. आता जो काही लोकलाइज पीक विमा आहे तर सगळ्यांना एकच सांगणार आहे मित्रांनो. बघा, हा जो काही पीक विमा आहे हा जे काही मॉडेल होतं ऐंशी ते एकशे दहा टक्क्याच्या अनुसार होतं, बीड पॅटर्ननुसार, ओके. आणि त्याच्यानंतर मग शेतकऱ्यांच्या जे काही लोकलाइजचे क्लेम सेटल झाले होते अशा शेतकऱ्यांचे तिथे कॅल्क्युलेशन दाखवत होते किंवा अमाऊंट दाखवते. आता बहुतेक शेतकऱ्यांच्या क्युरीज काय आहेत की आमचं कॅल्क्युलेशन दाखवत नाहीये तर मग आम्हाला पीक विमा मिळेल का? तर याला जर आपण स्पष्ट भाषेत सांगायला गेलं तर जर कॅल्क्युलेशन झिरो दाखवत असेल तर तिथे आपल्याला झिरो अपेक्षा आहे आपला पीक विमा मिळायची. पण जर कॅल्क्युलेशनमध्ये तुमचं अमाऊंट दाखवते आणि त्याच्यामध्ये पुढचं जे काही अपडेट आहे किंवा खात्यात अजून जमा झालेला नसेल तर तो पीक विमा नक्कीच तुमच्या खात्यामध्ये येणार आहे, त्याबद्दल दुमत नाही. पण जर तुमचं कॅल्क्युलेशन झिरो दाखवत असेल तर तो येऊ शकत नाही मित्रांनो. आता राहिला विषय कोणत्या जिल्ह्याचा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नंतर तुमचा पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, जालना, बीड, परभणी हे जे काही सगळे जिल्हे आहेत आपले, अजून जर कुठला सुटला असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, तर याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं स्टेटस दाखवतंय, स्टेटसमध्ये अमाऊंट दाखवते आणि ती अमाऊंट सेटल झालेली दाखवते तर ते नक्कीच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट होतील. आता याच्यामध्ये काल परवापासनं बुलढाणा, वाशिमचे पैसे ट्रान्सफर व्हायला सुरुवात झाली. पण आता उर्वरित जे काय मध्ये आता मराठा आरक्षणाचा मुद्दा येऊन गेला तर सरकार थोडं तिकडं बिझी झालंय. ॲक्च्युली सरकार बिझी नेहमीच आहे, त्याला मराठा आरक्षणा द्यायचा पण विचार त्यांचा नाही आहे आणि शेतकऱ्यांना मदत करायची पण नाही आहे. पण ते सगळ्यांचा जर विचार केला आपण, त्यांना फक्त कारण पाहिजे की आम्ही या या गोष्टींमध्ये अडकलोय आणि म्हणून आम्ही तुमचा पीक विमा. आता काही ठिकाणी पीक विमा कंपन्या ज्या आहेत त्या पीक विमा कंपन्या सुद्धा मुद्दाम शेतकऱ्यांना लांबवत आहे पैसे देण्यासाठी. त्यांना शासनाकडनं हिस्सा देखील दिला गेला आहे, पण ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकायला अजून हे करताय, म्हणजे त्यांच्याकडनं देखील ते डिले करताय. सो जर विचार केला तर आता येत्या पंधरा दिवसामध्ये सप्टेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यापासून जे काही शेतकऱ्यांचे क्लेम सेटल झालेले आहेत, क्लेम अमाऊंट दाखवते, त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे नक्कीच ट्रान्सफर होतील मित्रांनो. धन्यवाद.